नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे वीस सप्टेंबर. आपण आलो जालना मार्केटला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. तर आज जाणून घेऊ टमाट्याचे बाजारभाव काय खुलले. तर मित्रांनो, सध्याला तुम्ही बघू शकता टमाट्याचे मार्केटमध्ये आवक वाढली, टमाटे त्यामुळे भावामध्ये खूप मोठी घसरण झाली. पण टमाट्याचे नक्की भाव वाढेल, पण त्याला वेळ आहे, कारण की तुम्ही बघू शकता पाण्या पावसामुळे खूप शेतकऱ्याचं नुकसान होऊ लागलं व मार्केटमध्ये माल खूप खराब येऊ लागला. जो खराब माल मार्केटमध्ये आला त्याला कमी भाव असतो व सुपर मालाला कुठेतरी फटका जाणवतो. त्यामुळं तुम्ही बघू शकता सुपर मालाचे पण भाव डीम झालेले आहे सध्याला. तर बघूया आजचं ब- टमाटे बाजार भाव काय खुलले. व शेतकऱ्याकडून माहिती जाणून घेऊ टमाट्याची कशी परिस्थिती आहे, समोर भाव वाढतील का आणखीन कमी होईल. थोडक्यात शेतकऱ्याची मुलाखत घेऊ. आज टमाटे तुम्ही बघू शकता तीनशे रुपये कॅट, अडीचशे तीनशे रुपये दरम्यान याला भाव लागलेला आहे. टमाटा काय ऐकलाच? टमाटा काय कॅरेट ऐकलं गणेश भाऊ? टमाटा काय कॅरेट ऐकलाच?
टमाटे तीनशे साडेतीनशे माल पाहून हो.
तीनशे साडेतीनशे दरम्यान. आणि जे साधारण माल होतो?
दोनशे अडीचशे.
दोनशे अडीचशे रुपये. मालाची आवक कशी होती आजची?
मालाची आवक तशी चांगलीच होती आज.
टमाट्याची सुपरमध्ये तीनशे रुपये दरम्यान विकलेले सतरा.
टमाटे तीनशे ते साडेतीनशे.
तीनशे साडेतीनशे. तुम्ही काय आणलं पाहुणे?
काय आम्ही दुधी भोपळा निघला दीडशे.
दुधी भोपळा आणला होता का?
हा.
ठीक.
चांगली अर्धी कधी अडीचशे तीनशे.
तुम्ही काय आणलं पाहुणे? टमाटे आणले का? कोणता माल होता आपला? हो का, वैशालीमध्ये का? काय भाव भेटला आपल्या टमाट्याला आज? हा, दीडशे दोनशे रुपये कॅट.
हा, फोटो.
किती कॅट आणलं होता?
दोनच गाड्या आणलेली.
दोन. नेमकी सुरुवात झाली का?
नाही, आम्ही व्यापाऱ्याला देतो गावात.
जागेवरती माल देता. काय भाव दरम्यान घेऊ लागले जागेवरती खरेदी?
जाग्यावर झाली दोनशे रुपये, दीडशे रुपये.
दोनशे दीडशे रुपये. टमाट्याच्या एक सरासरी आता इथून पुढे जे टमाट्याचं पीक आहे तर अं, कसं राहील, भाव वाढेल काय कमी होईल, तुम्हाला काय वाटतंय?
पाऊस जर आला तर भाव वाढेल.
पावसामुळे भाव वाढला.
जर पाऊस जर आपल्याला नुकसान तुम्ही बघू शकता अतिवृष्टी झालं खूप जे शेतकऱ्याची, त्यामुळे भाव वाढू शकते कुठे सर.
नुकसान. हम्म.
हे गेले मला पाणी तुंबेले वावर म्हणजे
पुरी माल गेली.
हां,
तीन तीन चार चार फूट काय माल दम धरणार.
समजा पाऊस जर आला तरच टमाट्याचा कुठेतरी भाव वाढण्याची शक्यता आहे त्यामुळे.
भाव वाढणार, कोणत्या भाजीपाल्याला भाव वाढणार.
हो का? तुम्ही काय आणलं पाहुणे?
मी भोपळी होती, खिरी होती, काही मिरची असते एखाद्याशी एखाद्याशी वाघ.
भोपळे, खेळे भोपळे. टमाटे आहे समजा परत भाव वाढण्याची समजा. ठीक आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो आज टमाट्याच्या भावामध्ये उठाव होऊ शकतो असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे, कारण की सध्याला पावसामुळे शेतकऱ्याचं नुकसान, टमाट्याला कुठेतरी परत भाव वाढण्याची एक शक्यता वाटते.
एवढा बारीक नाही.
त्यामुळे आपल्या टमाट्याच्या प्लॉटची दरम्यान काळजी घ्या.